हॅलो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जवाहर नवोदय विद्यालय पूर्व परीक्षा तयारीच्या आजच्या भागात आपले सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण दशांश अपूर्णांक म्हणजे डेसिमल फ्रॅक्शन या घटकावरील महत्त्वाचा भाग तो म्हणजे दशांश अपूर्णांकाचा गुणाकार हा आपण बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, Multiplication of decimal fraction म्हणजे दशांश अपूर्णांकाचा गुणाकार कसा करायचा, त्याची मांडणी कशी करायची, त्यानंतर दशांश स्थळ कशी लावायची, ते सर्व बाबी अतिशय सोप्या पद्धतीने आजच्या या भागात आपण अभ्यासणार आहोत. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या महत्त्वपूर्ण भागाला आपण सुरुवात करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, दशांश अपूर्णांकाचा गुणाकार करताना ज्या महत्त्वाच्या बाबी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहे त्या आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, दशांश अपूर्णांकाचा गुणाकार करताना आपल्याला काय करायचं आहे की दशांश चिन्ह विचारात न घेता सर्वप्रथम नेहमीप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे, त्याचा गुणाकार म्हणजे मल्टी मल्टिप्लाय करायचा आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, मल्टिप्लिकेशन केल्यानंतर गुण्य व गुणक म्हणजे ज्याला आपण गुणतो आणि ज्याने गुणतो, म्हणजे ज्याला गुणतो त्याला गुण्य म्हणतो आणि ज्याने गुणतो त्याला गुणक म्हणतो. यातील काय करायचे आहे, दशांश स्थळे ज्याला आपण डेसिमल प्लेस म्हणतो, जे दशांश चिन्हाच्या उजवीकडे असते ते मोजायचे आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, जो तिसरी महत्त्वाची बाब आहे की त्यात असलेल्या जे आता आपण मोज दशांश स्थळं मोजलेली आहे तर त्या दशांश स्थळाची आपल्याला काय करायचे, बेरीज करायची आहे आणि बेरीज केल्यानंतर जी बेरीज येईल तितके दशांश स्थळ आपल्याला काय करायचे आहे, उजवीकडून डावीकडे आपल्याला लावायचे आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा ह्या महत्त्वाच्या बाबी आपण रिपीट करूया जेणेकरून आपल्याला गुणाकार करताना अडचण येणार नाही. बघा, दशांश अपूर्णांकाचा गुणाकार करताना दशांश चिन्ह विचारात न घेता आपल्याला काय करायचं आहे, नेहमीप्रमाणे गुणाकार करायचा आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, दुसऱ्या स्टेपमध्ये आपल्याला काय करायचं आहे की गुण्य आणि गुणक म्हणजे ज्याला आपण गुणतो आणि ज्याने गुणतो ह्या दोन्ही संख्यामधील जे दशांश स्थळ आहे त्याची ते आपल्याला मोजायचे आहे आणि तिसऱ्या स्टेपमध्ये जी त्याची बेरीज करून तितके दशांश स्थळ आपल्याला काय करायचे आहे, उजवीकडून डावीकडे लावायचे आहे. विद्यार्थी मित्रांनो, ह्या जर महत्त्वाच्या बाबी आपण लक्षात घेतल्या तर आपल्याला दशांश अपूर्णांकाचा गुणाकार करणे अतिशय सोपे जाते. तर विद्यार्थी मित्रांनो, इथे आपल्याला काय अडचण जाणार आहे की दशांश स्थळं कोणती आणि कोणती स्थळं मोजायची आहे. कधी कधी मोजताना आपण पूर्णांकातली मोजतो तेव्हा आपल्याला उत्तरामध्ये चूक येते. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे बघा, हे दशांश चिन्ह आहे आणि दशांश चिन्हाच्या डावीकडे हे पूर्णांक असतात आणि त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, दशांश चिन्हाच्या जे उजवीकडे जे डिजिट असतात, अंक असतात, ते अपूर्णांकातले असतात ते आपल्याला मोजायचे. तर बघा, युनिट आणि टेन्स हे पूर्णांकातले स्थळ आहे, हे आपल्याला मोजायचे नाही, ही बाब क्लिअर झाली. दशांश चिन्हाच्या आपल्याला काय करायचे आहे, उजवीकडे दशांश स्थळ मोजायचे. आता इथे बघा विद्यार्थी मित्रांनो, स्क्रीनवर आपल्याला नंबर दिलेले आहे टू पॉईंट सेवन फाईव्ह. आता विद्यार्थी मित्रांनो, टू हा पूर्णांकातला स्थळ झाला, म्हणजे इंटिजरमधला डिजिट झाला. आपल्याला काय करायचं आहे, दशांश चिन्हाच्या उजवीकडील डिजिट मोजायचं आहे. आता बघा एक आणि दोन, म्हणजे विद्यार्थी मित्रांनो इथे दशांश स्थळाची संख्या किती आलेली आहे, दोन. म्हणजे आपल्याला अशा प्रकारे दशांश चिन्हाच्या उजवीकडील स्थळ मोजायचे आहे आणि ते मोजून आपल्याला नंतर काय करायचे, त्याची बेरीज करायची. आता इथे बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला उदाहरण दिलं आहे, संख्या दिली आहे three point two seven into one point two, म्हणजे तीन दशांश चिन्ह दोन सात आणि एक दशांश चिन्ह दोन ह्या दोन संख्याचा आपल्याला गुणाकार करायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो पहा, दशांश चिन्ह विचारात न घेता सर्वप्रथम आपण गुणाकार करणार आहोत. तर दशांश चिन्ह न विचारात घेता या दोन संख्येचा गुणाकार येईल तीन हजार नऊशे चोवीस. अशा प्रकारे आपण गुणाकार सरळ के केलेला आहे, म्हणजे इथे दशांश चिन्ह आपण विचारात घ्यायचे नाही. त्यानंतर महत्त्वाची बाब म्हणजे विद्यार्थी मित्रांनो की हा झाला नेहमीप्रमाणे गुणाकार. आपल्याला काय करायचं आहे की दशांश चिन्ह आपण कोणत्या स्थळावर जातो हीच खरी यामधील महत्त्वाची बाब आहे. आता विद्यार्थी मित्रांनो बघा, इथे दशांश स्थळाची बेरीज करायची आहे. तर दशांश स्थळाची बेरीज करताना बघा, आता सांगितल्याप्रमाणे दशांश चिन्हाच्या उजवीकडे दोन दशांश स्थळ आलेले आहे, एक दोन, आणि दशांश चिन्हाच्या उज ह्या संख्येच्या दशांश चिन्हाच्या उजवीकडे एक दशांश स्थळ आलेलं आहे, म्हणजे दोन आणि एक अशा प्रकारे आपल्याला दशांश चिन्हची बेरीज तीन आलेली आहे. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो आपल्याला इथे तीन घरावर म्हणजे तीन स्थळावर आपल्याला दशांश चिन्ह द्यायचे आहे. आता विद्यार्थी मित्रांनो इथे सुद्धा विद्या विद्यार्थी चुका करतात, म्हणजे तीन देताना सरळ सरळ एक दोन तीन अशा प्रकारे मोजतात. तर विद्यार्थी मित्रांनो आपल्याला लक्षात घ्यायचे आहे की तीन दशांश स्थळ देताना आपल्याला काय करायचे आहे, उजवीकडून द्यायचे आहे, म्हणजे सर्वात लहान घर उजवीकडे असते. तर बघा एक दोन आणि तीन आणि त्यानंतर इथे दशांश चिन्ह आलेले आहे. म्हणजे बघा जसा ॲरो आपल्याला दिसते उजवीकडून डावीकडे, त्याप्रमाणे अंक अंक मोजून म्हणजे दशांश स्थळ मोजून आपल्याला तीन घरावर आपल्याला काय करायचे, दशांश चिन्ह द्यायचे. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो इथे बघा three point nine two seven अशा प्रकारे ह्या दोन दशांश अपूर्णांकाचा काही गुणाकार येईल. तर विद्यार्थी मित्रांनो याचप्रमाणे आपण आणखी उदाहरण बघणार आहोत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो आपल्याला स्क्रीनवर प्रश्न दिसत आहे two point four six into zero point zero seven. आता इथे विद्यार्थी मित्रांनो बघा आपण इथे अंक लिहिलेला आहे two point four six into.
झिरो पॉईंट झिरो सेवन अशा प्रकारे आपण इथे लिहिलेलं आहे. आता इथे विद्यार्थी मित्रांनो एक लक्षात ठेवायचं आहे की आता आपण दशांश चिन्ह लिहिले तर विद्यार्थी मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे की दशांश चिन्ह विचारात न घेता आपल्याला काय करायचं आहे, गुणाकार करायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो दशांश चिन्ह विचारात न घेता बघा सरळ सरळ आपण दोनशे शेहेचाळीस अशा प्रकारे नंबर लिहिले आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो बघा गुन्ह्याला सात करूया. बघा सात सकम बेचार, हातचे चार, सात चौ अठ्ठावीस आणि चार बत्तीस, हातचे तीन येईल. त्यानंतर सात दुने चौदा आणि तीन सतरा. म्हणजे अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो दोनशे शेहेचाळीस गुणिला सात याचं उत्तर आले आहे एक हजार सातशे बावीस. आता विद्यार्थी मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, आता इथे दशांश स्थळ द्यायचे याला. बघा टू पॉईंट फोर सिक्स आणि झिरो पॉईंट झिरो सेवन अशा प्रकारे दशांश अपूर्णांकातील संख्या होत्या. इथे विद्यार्थी मित्रांनो बघा दशांश दशांश चिन्हानंतर दोन दशांश स्थळ आलेले आहे, एक दोन, आणि इथे सुद्धा दशांश चिन्हानंतर दोन दशांश स्थळ आलेले आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो आपल्याला उत्तरामध्ये टू प्लस टू म्हणजे फोर, म्हणजे चार घरावर आपल्याला दशांश चिन्ह द्यायचे आहे. ते सुद्धा विद्यार्थी मित्रांनो आपल्याला उजवीकडून मोजायचे. बघा एक दोन तीन चार, इथे बघा दशांश चिन्ह येईल आणि दशांश चिन्हानंतर संख्या नसेल तर झिरो लिहायचे आहे, म्हणजे zero point one seven two two अशा प्रकारे या अपूर्णांकाचा गुणाकार येईल. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो बघा आणखी एक उदाहरण आपण बघूया. दशांश चिन्हाचा विचारात दशांश चिन्ह विचारात न घेता आपण गुणाकार करणार आहोत. तीन हजार चारशे पाच गुणिला तेरा अशा प्रकार अशा प्रकारे संख्या आहे. बघा तेरा पंचे पासष्ट, हातचे सहा आणि तेर शून्य शून्य आणि सहा. त्यानंतर तेर चौ बावन्न, विद्यार्थी मित्रांनो इथे हातचे पाच आलेले आहे आणि तेर तिरी एकोणचाळीस आणि पाच चौवेचाळीस, म्हणजे विद्यार्थी मित्रांनो चौवेचाळीस हजार दोनशे पासष्ट अशा प्रकारे या संख्येचं काय आलं, उत्तर आलं. आता विद्यार्थी मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, इथे दशांश चिन्ह लावायचं आहे. दशांश चिन्ह लावताना आपल्याला किती स्थळावर आपल्याला दशांश चिन्ह द्यायचं आहे ते आपण कसं ठरवायचं. तर बघा इथे दोन स्थळापर्यंत दशांश स्थळ आलेले आहे, त्यानंतर इथे तीन स्थळापर्यंत अपूर्णांकातले स्थळ आलेले आहे. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो टू प्लस थ्री म्हणजे विद्यार्थी मित्रांनो उत्तरामध्ये आपल्याला पाच स्थळावर दशांश चिन्ह लावायचे आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो चौवेचाळीस हजार दोनशे पासष्ट यामध्ये एक दोन तीन चार पाच, पाच स्थळ नंतर आपण दशांश चिन्ह लावलेले आहे. त्यानंतर संख्या नसल्यामुळे विद्यार्थी मित्रांनो इथे आपण झिरो हा डिजिट लिहिलेला आहे, म्हणजे zero point four four two six five अशा प्रकारे या प्रश्नाचं उत्तर राहील. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो दशांश अपूर्णांकाचा गुणाकार कसा करायचा ते आपण बघितले आहे. आता विद्यार्थी मित्रांनो याच्यामध्येच आणखी उदाहरण पाहूया की जे परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे आहे. बघा, स्क्रीनवर आपल्याला प्रश्न दिसत आहे आणि अशा प्रकारची उदाहरणं या अगोदर परीक्षेमध्ये विचारलेली आहे. बघा, six into zero point three into zero point zero zero four into zero point zero zero seven या संख्येचा गुणाकार आपल्याला करायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, गुणाकार करताना आपल्याला मगाशी सांगितल्याप्रमाणे दशांश चिन्हाचा विचार करायचा नाही आणि दशांश चिन्हाचा दशांश चिन्ह विचारात न घेता आपल्याला काय करायचं आहे, गुणाकार करायचा आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, सर्वात प्रथम आपण सहा याची आपण आडवी मांडणीसुद्धा करू शकतो, कारण अंक हे छोटे आलेले आहे. सहा गुणिला तीन गुणिला चार गुणिला सात अशा प्रकारे दशांश चिन्ह विचारात न घेता आपण त्याचा गुणाकार करणार आहोत. बघा, साईन तिरी अठरा, अठरा चौक, साईन तिरी अठरा, अठरा चौक बहात्तर आणि बहात्तर गुणिला सात, सात दुनी चौदा, हातचा एक, सात सात एकोणपन्नास आणि एक पन्नास. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो बघा, पाचशे चार अशा प्रकारे या संख्येचा गुणाकार आलेला आहे. आता विद्यार्थी मित्रांनो बघा, पाचशे चार हे आपलं उत्तर आलेलं आहे. आता इथे दशांश चिन्ह आपल्याला लावायचं आहे, तर किती घराला लावायचं बघा, इथे दशांश स्थळ आलेलं नाही म्हणजे इथे झिरो पकडायचं. त्यानंतर इथे एक, एक आणि एक दोन तीन चार, चार नंतर इथे तीन स्थानावर आलेलं आहे, तर चार आणि तीन सात. म्हणजे अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो सेवन डि डेसिमल प्लेसपर्यंत आपल्याला काय करायचे आहे, आपल्याला त्याचे दशांश चिन्ह लावायचे आहे. बघा, एक दोन तीन चार पाच सहा आणि सात. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो आपल्याला दशांश चिन्ह लावायचं आहे आणि दशांश चिन्हानंतर अंक नसेल तर झिरो लावायचं आहे. म्हणजे zero point zero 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 five zero four अशा प्रकारे या प्रश्नाचं उत्तर आहे. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, दशांश स्थळ ज्याला डेसिमल प्लेस म्हणतो ते मोजायचे आहे आणि ते मोजून आपल्याला उत्तरामध्ये तितके दशांश चिन्ह आपल्याला उत्तरामध्ये उजवीकडून डावीकडे द्यायचे आहे. अशा प्रकारे सरळ सरळ हे गणित आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण पुढचा भाग बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, दशांश अपूर्णांकाला दहा, शंभर किंवा हजारने म्हणजे अशा दहाच्या पटीतने जेव्हा आपण गुणतो तेव्हा आपल्याला प्रत्यक्ष गुणाकार करण्याची गरज नसते. तर यामध्ये रूल्स म्हणजे नियम असा आहे विद्यार्थी मित्रांनो की दशांश अपूर्णांकाला दहा, शंभर किंवा हजारने गुणताना एकवर जितकी शून्य असतील तितके दशांश चिन्ह आपल्याला काय करायचे, आपल्याला उजवीकडे सरकवायचे आहे, म्हणजे राईट साईडनं सरकवायचे आहे. जितके एक नंतर जितके झिरो असतील तितके डेसिमल प्लेस आपल्याला राईट साईडनं काय करायचे आहे, त्याला मूव्ह करायचे आहे, म्हणजे सरकवायचे आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, उदाहरणाच्या मदतीने आपण हा नियम बघणार आहोत.
बघा विद्यार्थी मित्रांनो, स्क्रीनवर आपल्याला गुणाकार दिला आहे zero point zero point one five. आता विद्यार्थी मित्रांनो, याला दहाने गुणताना आपण प्रत्यक्ष गुणाकार करण्याची गरज नाही. बघा विद्यार्थी मित्रांनो, दहा म्हणजे एकवर एक शून्य आलेले आहे. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला दशांश चिन्ह काय करायचे आहे, हे एक घर आपल्याला उजवीकडे सरकवायचे आहे. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो बघा, या प्रश्नाचं उत्तर राहील वन, त्यानंतर दशांश चिन्ह येईल आणि त्यानंतर फाईव्ह. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो वन पॉईंट फाईव्ह अशा प्रकारे या प्रश्नाचं काय उत्तर राहील. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो बघा, five point two four eight into hundred. आता विद्यार्थी मित्रांनो हंड्रेड म्हणजे एकवर इथे दोन झिरो आलेले आहे. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो दशांश चिन्ह आपल्याला काय करायचं आहे, दोन दशांश स्थळ आपल्याला उजवीकडे सरकवायचे आहे. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर राहील बघा, चार नंतर दशांश चिन्ह आले येईल म्हणजे टू फाईव्ह टू फोर, त्यानंतर दशांश चिन्ह सरकून इथे येईल आणि त्यानंतर आठ. म्हणजे अशा प्रकारे या प्रश्नाचं उत्तर राहील. या उदाहरणात बघा विद्यार्थी मित्रांनो, हजारने आपण गुणवत आहोत वन थाउजंडने, तेव्हा दशांश चिन्ह तीन म्हणजे एकवर तीन शून्य असल्यामुळे तीन दशांश स्थळ आपल्याला उजवीकडे सरकावं लागेल. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, इथे दशांश चिन्ह आहे आणि आपल्याला उजवीकडे सरकवायचे आहे, तर एक दोन तीन म्हणजे सेवन नंतर आपल्याला दशांश चिन्ह लावायचे आहे. तर सेवन नंतर विद्यार्थी मित्रांनो संख्या नसेल तर दशांश दशांश चिन्हानंतर संख्या नसेल तर आपल्याला काय करायचं आहे, झिरो लावायचं आहे. म्हणजे अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो सेवन पॉईंट झिरो. आता विद्यार्थी मित्रांनो सेवन पॉईंट झिरो, आता दशांश चिन्हानंतर झिरो आलेला आहे तर तो झिरो आपण न लावता सरळ सरळ सेवन असं सुद्धा आपण लिहू शकतो. म्हणजे सेवन ह्या प्रश्नाचं काय राहील, उत्तर राहील. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, इथे आपल्याला दोन दशांश स्थळ सरकवायचे आणि पॉईंट नंतर बरोबर दोन दशांश स्थळापर्यंत संख्या आलेली आहे. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो पाच नंतर दशांश चिन्ह येऊन त्यानंतर झिरो येईल. आता सांगितल्याप्रमाणे विद्यार्थी मित्रांनो दशांश चिन्हानंतर जर शून्य असेल तर तो न लिहिता सरळ सरळ फाईव्ह असे लिहिण्याची काय पद्धत आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो बघा झिरो पॉईंट सेवन, त्यानंतर त्याला हंड्रेडने गुणायचे आहे. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, दशांश चिन्ह आपल्याला हंड्रेडने गुणताना दोन झिरो असल्यामुळे दोन दशांश चिन्ह आपल्याला सरकवायचं आहे. पण आपल्याला इथे दिसत आहे की दशांश चिन्हानंतर फक्त आपल्याला एक संख्या म्हणजे दशांश चिन्हानंतर फक्त एक स्थळ आलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो दोन स्थळावर सरकवताना आपल्याला काय करायचं आहे की इथे दशांश चिन्ह आहे एक आणि दुसरं स्थळ नसेल तर तिथे झिरो लावून नंतर पॉईंट देऊन झिरो लावायचं आहे. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो सेवन्टी पॉईंट झिरो म्हणजे सेवन्टी अशा प्रकारे या प्रश्नाचं उत्तर राहील. अशाच प्रकारे ही सुद्धा संख्या आपण लिहू शकतो. बघा थ्री पॉईंट फाईव्ह म्हणजे दशांश चिन्हानंतर विद्यार्थी मित्रांनो फक्त एक घर आलेलं आहे आणि आपल्याला तीन दश तीन झिरो असल्यामुळे तीन स्थानानंतर दशांश चिन्ह लावायचं आहे. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, इथे दशांश चिन्ह होतं, आता तीन स्थान आपल्याला उजवीकडे सरकवायचे आहे. बघा एक, जिथं स्थान नसेल तिथं आपण झिरो लावूया, दोन, त्यानंतर तीन, त्यानंतर इथे विद्यार्थी मित्रांनो दशांश चिन्ह येईल आणि नंतर झिरो लावायचं आहे. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो ही संख्या पॉईंट दशांश चिन्हानंतर झिरो असल्यामुळे आपण तीन हजार पाचशे म्हणजे दशांश चिन्ह न देता अशा प्रकारे लिहू शकतो. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आणखी ज्या संख्या आहेत त्या अशाच प्रकारे आपण दशांश चिन्ह सरकवून म्हणजे प्रत्यक्ष गुणाकार न करता आपण करू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो दशांश चिन्हाला दहा, शंभर किंवा हजारने गुणताना आपण जे सांगितलं की एकवर जितके शून्य असतील तितके दशांश चिन्ह उजवीकडे सरकून आपल्याला काय करायचे आहे ते दशांश चिन्ह गुणाकार करायचा आहे, म्हणजे प्रत्यक्ष गुणाकार करायचा नाही. तर विद्यार्थी मित्रांनो स्क्रीनवर हा जो प्रश्न आहे बघा, हा तुमच्या प्रॅक्टिससाठी आहे. Zero point zero three seven five into one thousand या प्रश्नाचं उत्तर किती राहील. तर विद्यार्थी मित्रांनो आता आपण जो रूल पाहिला तो तुमच्या लक्षात आला असेल, त्याच रूलचा वापर करून आपल्याला तुम्हाला हे प्रॅक्टिससाठी उदाहरण दिलं आहे ते तुम्ही नक्कीच सोडवायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो अशा प्रकारे दशांश अपूर्णांकाचा गुणाकार कसा करायचा ते आजच्या आपण भागात बघितले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो अत्यंत सोप्या पद्धतीने दशांश अपूर्णांकाचा गुणाकार, त्याची मांडणी, नंतर दशांश स्थळ मोजायची कशी, त्याची बेरीज करून दशांश दशांश चिन्ह कशी द्यायची, त्यानंतर दहा, शंभर किंवा हजारने गुणताना आपल्याला कोणत्या बाबी लक्षात घ्यायच्या आहे, सर्व सारोसार सोप्या पद्धतीने आपण आजच्या भागात सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आशा आहे विद्यार्थी मित्रांनो आजचा भाग तुम्हाला नक्कीच आवडला असेल. पुन्हा भेटूया अशाच एका मजेदार भागासह, मजेदार गणितासह. तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार.